awazbaglancha.
राज्यभरात अवकाळी पावसानं सर्वत्र थैमान घातले. अवकाळी पावसाची सर्वाधिक झळ ही नाशिकच्या ग्रामीण भागाला बसल्याचं पाहायला मिळतंय. पावसामुळे उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे काही ठिकाणी बाजरी, भुईमूग, मका पिकांना कोंब देखील फुटू लागले. अनेक ठिकाणी पूर्व मशागती देखील खोळंबलेत. अवकाळी पावसानं द्राक्ष व भाजीपाला भुईसपाट झालाय, तर कांदा उत्पादकांनी काढणी करून ठेवलेला कांदा शेतात भिजल्यानं तो सडण्यास सुरुवात झाल्यानं पुन्हा एकदा उत्पादकांना कांदा रडवणार आहे. राज्यातल्या अनेक भागात उन्हाळा कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. या कांद्यावर मिळणाऱ्या पैशांमुळेच खरीपाच्या पिकासाठी शेतकऱ्यांना तयारी करता येते. मात्र यंदा अवकाळी पावसानं ऐन कांदे काढणीच्या मोसमातच अवकाळी पावसानं थैमान घातल्यानं हे कांद्याचं पीक आता पूर्णपणे वाया गेलंय. काढून ठेवलेल्या कांद्यांना पाणी लागल्यानं तब्बल साठ ते सत्तर टक्के कांदे सडलेत. काढणीला आलेल्या कांद्यामध्ये देखील पाणी गेल्यानं पूर्ण पीक वाया गेलंय. त्यामुळे आता उत्पादनाचा खर्च देखील निघणार नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांसाठी हे एक प्रकारचं नगदी पीक ठरते. मे महिन्यात काढणी होते. आता ती वेळ आली असतानाच पावसानं घात केल्याचं शेतकरी बोलू लागलेत. अवकाळी पावसामुळे चांगला कांदा देखील खराब होत आहे.